नमस्कार. निरूपाची नथ चोरणारा चोरटा निरूपाचाच मुलगा पंकज असल्यामुळे आता निरूपाला असं वाटत असतं की स्वतःच्या 2 ते 3 थोबाडीत मारून घ्याव्या. पंकज आता निरूपाकडे गयावया करत असतो. मम्मा, मम्मा, प्लीज प्लीज मला मारू नको मम्मा, माझ्यावर रागावू नको मम्मा, मम्मा माझ्याकडनं चूक झाली. त्यावर निरूपा म्हणत असते, अरे नालायका, अरे काय केलंस तू हे? आता घरात तू चोरीही करायला लागलास, अरे काय हे, तुझ्यावर हेच संस्कार केले का मी? त्यावर निरूपाला पंकज म्हणत असतो, मम्मा मम्मा माझ्याकडनं चुकून झालं हे. त्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, झक मार, आता यापुढे मी तुझी कोणतीच मदत करू शकणार नाहीये. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा मम्मा मदत माझी तूच करू शकतेस. अगं ती रिया पोलिसांना फोन करते आणि जर पोलीस आले आणि पोलिसांना कळलं की नथ मीच चोरली आहे तर पोलीस मला इथून घेऊन जातील मम्मा, तुरुंगात टाकतील. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, हे सगळं तुला नथ चोरताना वाटलं नाही का की आपण तुरुंगात गेलो तर काय करणार? त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा तुझ्याकडे पैसे मागितले असते तर तू दिले नसतेस, कारण मला 5,000ची गरज होती मम्मा. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, ए पंकज, प्रत्येक वेळेला मम्माकडे पैसे मागतोस तू, स्वतः जॉब करतोस ना, मग त्या पगाराचं काय करतोस रे तू? एकदाही घरात धान्य भरलेस का तू? एकदाही घरात कोणती वस्तू आणलीस का सांग मला? कधी तुझा पगार तू मम्माच्या हातात दिला नाहीस. चोरट्या, अशाच पद्धतीने चोरी करून तू आतापर्यंत काय केलंस रे? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अय रिया जरा थांब ना, काय चालवलेस तू? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हो ना आई, हिला सांगा गप्प बसायला, नाहीतर हिला मी ना आत्ता चांगलीच फटकवीन. त्यावर रिया म्हणत असते, अय देविका, दीड दमडीची तू मला फटकवणार. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अय देविका तू तरी गप्प बस ना, तुलाही आता शिकवावं लागेल का, आपली बाजू पडतीये ना. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, निरूपा तुझी तर ना मस्ती तुझ्याच लेकाने उतरवली आहे, आता तरी तुला अक्कल येईल की नाही देव जाणे. त्यावर लगेचच आता निरूपा पंकजला म्हणत असते, आत्ताच्या आत्ता माफी माग, नाहीतर सगळ्यांसमोर आपली इब्रत जाईल, पोलीस आले ना तर तुला चांगलंच तुडवत नेतील. त्यावर पंकज हात जोडत असतो आणि म्हणत असतो, mamma I am so sorry, मी यापुढे नथ नाही चोरणार. त्यावर लगेचच आता मागून रिया म्हणत असते, अच्छा म्हणजे यापुढे तू नथ नाही चोरणार तर एखादा वेगळाच दागिना चोरणार आहेस का? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, आई बघा ना ही पुन्हा मध्ये बोलली. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, ए देविका तू नको बोलूस, तुला अक्कल आहे की नाही मला माहिती नाही, तू जातेस ना पार्लरमध्ये काम करायला, तू तेवढंच कर. असं म्हटल्यावर देविकाला रियाची खूपच चीड आलेली असते आणि लगेचच देविका म्हणत असते, अय रिया गप्प बस ना जरा. आणि अशातच आता काही केल्या गप्प बसत नाहीये रिया हे पाहून लगेचच आता देविकाने स्वतः गप्प बसणं पसंत केलेलं असतं. इकडे सत्याला सायकल स्पर्धेमध्ये मीरा अगदी मोटिवेट करत असते, कारण सत्या अगदी थोड्याच वेळात विजयी होणार आहे असंच काहीसं चित्र दिसत असतं. सत्याच्या गळ्यात आता एक हार घालण्यात आलेला असतो आणि तो हार घातल्यामुळे सत्या आणखीनच आता स्वतःमध्ये खूपच पावर आल्यागत वागत असतो आणि तो दनादन दनादन सायकल पळवत असतो. त्यावर मीरा म्हणत असते, काळजी करू नका तुम्ही, तुम्हीच यावेळेला विजेता होणार आहात, कारण तुमच्याबरोबर असणारे बाकीचे स्पर्धक ते सगळे गार पडलेत, पण तुम्ही मात्र अजूनही तग धरून आहात. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, अय धुमकेतू, एकदा ठरवलं ना या स्पर्धेमधून बक्षीस मिळवायचं तर मिळवायचंच आणि तुझं स्वप्न पूर्ण करायचं आहे मला. आणि अशातच आता मीरा खूप खुश असते, कारण जवळजवळ आता जीत ही हासिल होणारच असते. इकडे आता रियाने पोलिसांना बोलवलेलं असतं. पोलीस आता गायकवाडांच्या घराशी आलेले असतात. त्यावेळेला आता पोलिसांना बघून पंकज आता वेड्यासारखं करत असतो. तो म्हणत असतो, मम्मा मम्मा पोलिसांना सांग की मी नथ चोरली होती, पण घरात पडल्यामुळे मला ती नथ भेटली नाही. त्यावर आता निरूपा म्हणत असते, काय वेडा झालास काय तू, काय बडबडतोयस तू? आणि अशातच आता थेट निरूपा रियाला म्हणत असते, रिया अगं सांग पोलिसांना की नथ सापडली म्हणून आणि आम्ही या घरातल्या कोणालाही विरोध करणार नाहीये. त्यावर आता रिया म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही जाऊ शकता. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, thank you so much Riya. त्यावर रियाला आता नवरत्न म्हणत असतो, कसंही झालं तरी शेवटी या नथीचा प्रश्न होता, पण पंकजला शिक्षा मात्र झाली पाहिजे. त्यावर रियाला आता निरूपा म्हणत असते, होणार, पंकजला शिक्षा होणार, पंकजला आपण 2 टाईमचं जेवण द्यायचं नाही. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा अगं शिक्षा अशी कशी देतेस तू, असं म्हण की मला एका टाईमचं जेवण देणार नाही. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, का रे चोरट्या, 2 टाईमचं जेवण जेवू नकोस ना तर तुला अक्कल येईल. त्यावर आजी म्हणत असते, बघूया हा कसा राहतोय 2 टाईम न जेवता. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, अहो पंकजजी तुम्ही काळजी करू नका, तुमच्या जेवणाची व्यवस्था मी करीन, पण असं यापुढे कोणतीही नथ चोरण्याचा प्रयत्न करू नका. त्यावर पंकज देविकाला म्हणत असतो, thank you so much baby, तू जर माझ्या जेवणाचं बघणार असशील ना तर खरंच मला एक वेगळीच पावर आली आहे, पण यापुढे मी नथ नाही चोरणार. इकडे आपण पाहतोय आजीने हे सगळं ऐकलेलं असतं आणि आजी स्वतःशी बोलत असते, म्हणजे निरूपाने आधीच ठरवलेलं आहे की पंकजला फक्त समोर मुळीमुळी शिक्षा करायची, पण मागे मात्र अजिबात काहीच नाही.
अशातच आता आजी म्हणत असते, पंकज तू तर नथ चोरली हे सिद्ध झालंय, पण एक तुला सांगते, तुझी चूक तुला खूपच भारी पडणार आहे. त्यावर पंकज म्हणत असतो, आजी असं काय बोलतेस तू? त्यावर आजी म्हणत असते, नालायका, अशा पद्धतीने वागून तू काय सिद्ध करतोयस तुझं तुला कळतंय का? तू एक नंबरचा चोरटा आहेस आणि याआधीही तू बऱ्याच चोऱ्या केल्या असशील असं वाटतंय मला. त्यावर आता पंकजला शेवटी आजीचं म्हणणं पटतं आणि पंकज म्हणत असतो, आजी I am so sorry, मी माफी मागतो, पण खरंच यापुढे कोणतीच चोरी करणार नाही. त्यावर आता निरूपा म्हणत असते, सासूबाई जाऊ दे ना, विषय कट करा ना. त्यावर आता आजी म्हणत असते, विषय कट करायचा प्रश्न नाहीये, या पंकजला ना अक्कल आली पाहिजे कुठे कसं वागायचं. आणि अशातच आता निरूपाने शेवटी रियाला म्हटलेलं असतं, रिया आता काय ते बघ तू काय करायचं. त्यावर देविका शहाणपणा करत असते, पण देविकाला रियाचं बोलणं पटलेलं असतं आणि ती म्हणत असते, Riya thank you so much, तुझ्या या बोलण्यामुळे मला आज कळलं की पंकजची जी मस्ती आहे ती उतरवणं गरजेचं आहे. त्यावर रिया म्हणत असते, कोणती मस्ती? त्या मस्तीशी माझं काही घेणं देणं नाही आहे, तुम्ही मस्ती उतरवा किंवा नका उतरवू, ते तुमच्या हातात आहे. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, अगं मी मस्तीविषयी नाही म्हणत आहे, त्याला जी आवड आहे ना ती आवड आपण मुस्काटात करून टाकायची. त्यावर आता रियाला शेवटी पंकजचं म्हणणं पटलेलं असतं आणि पंकज बोलत असतो, thank you so much Riya, शेवटी आपल्या मनासारखंच होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला नवीन काही पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.